भाच्याचे लग्न धूमधडाक्यात लावण्याच्या नादात कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या मामाला लग्नात विनापरवाना डीजे लावणे आणि भाडोत्री महिलांना नाचविण्याचा प्रकार चांगलाच अंगलट आलाय. रवी रामसिंग मैनावाले, नवरा मुलगा शुभम गणेश फटफटवाले यांच्यासह पाच जणांविरुद्ध सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झालाय. या कारवाईत वरातीत लावलेला डीजे जप्त केल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी सांगितले. सोमवार दिनांक चोवीस रोजी रात्री दहा ते साडेदहाच्या सुमारास नवनीत हॉस्पिटल ते वनशीतला देवी मंदिर कुंकुबाई हॉस्पिटल मागे या रोडवर डीजेच्या मोठ्या आवाजात हा नृत्याचा प्रकार सुरू होता. काही जण दुचाकी गाड्यांची रेस करीत होते, हुल्लडबाजी देखील सुरू होती. तर वैतागून काही नागरिकांनी थेट पोलीस उपायुक्तांनाच फोन केला आणि सदर बाजार पोलिसांच्या कानावर तो आवाज पडला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत हा प्रकार थांबविला व पोलीस हवालदार प्रभाकर देडे यांच्या फिर्यादीवरून नवरा मुलगा शुभम गणेश फटफटवाले राहणार उत्तर सदर बाजार, रवी रामलिंग मैनावाले राहणार सतनाम चौक उत्तर सदर बाजार, काकासाहेब अंबादास जाधव राहणार विद्यानगर पाथरूड चौक व युसुफ पिरजादे राहणार दमाणी नगर आणि विशाल अर्जुन पाटील राहणार संजय नगर कुमठा नाका यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान गुन्हा दाखल झाल्यावर काहींनी येथील नागरिकांवर राग काढण्याचा प्रयत्न केला. या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्या ठिकाणी मंगळवारी भेट देऊन नागरिकांची विचारपूस केली. या गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार मल्हारी वाघमारे हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.